आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
शेतकरी कर्जमाफी आणि शेतीमालाला हमीभाव व दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी येत्या 24 जुलै रोजी राज्यभर होणाऱ्या चक्काजाम आंदोलनाची पूर्वतयारी करण्यासाठी आज परभणीतल्या शासकीय विश्रामगृहावर सर्वपक्षीय नियोजन बैठक पार पडली. संपूर्ण राज्यासह परभणी जिल्ह्यातल्या एकूण 7 ठिकाणी सकाळी 11 ते 1 या वेळात होणाऱ्या चक्काजाम आंदोलनाची दिशा आणि नियोजन या बैठकीत करण्यात आलं. या बैठकीला शिवलिंग बोधने, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, किशोर ढगे, अमोल जाधव, बालाजी मोहिते, सचिन आवरगंड, वैजनाथ देवकते, शिवाजी कदम, नितीन देशमुख, गजानन जोगदंड, एकनाथ मोरे, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती.
शेतकरी मुसलमान झाला, शेतकरी हिंदू झाला, शेतकरी OBC झाला, शेतकरी धनगर झाला, शेतकरी मराठा झाला, पण शेतकरी शेतकरी म्हणून कधी नाही राहिला. परंतु पहिल्यांदा असं होतंय की महाराष्ट्रामध्ये फक्त शेतकऱ्यांची एक चळवळ उभी राहते. सर्व परभणी जिल्ह्यातले जेवढे काही शेतकरी चळवळीमध्ये काम करणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा एक मोठा लढा येत्या 24 तारखेला आपण उभा करतोय. या कार्यक्रमासाठी सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं, चक्काजाम आंदोलनाला उपस्थित राहून आपला राग जो आहे, सरकारप्रती जो राग आहे तो सरकारपुढे व्यक्त करावा.
या युतीच्या सरकारनं सत्तेत यायच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आता त्याबद्दल सरकारमधलं कोणीही बोलायला तयार नाही. मला असं वाटतं संपूर्ण महाराष्ट्रात कर्जमाफीची मागणी होत असताना आज कृषी मंत्री त्याकडे बघायला तयार नाही, ते विधानसभेमध्ये रमी खेळताना दिसले, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आज शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांची मागणी नसताना शक्तिपीठसारखे महामार्ग चालू आहेत. आज या सर्व बाबतीत 24 तारखेला जे परभणीतले सर तमाम शेतकरी, शेतकरी चळवळीत काम करणारे तमाम सर्व लोक हे परभणीमध्ये रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.
येणाऱ्या 24 तारखेला कर्जमुक्तीसाठी आणि दिव्यांग बांधवांच्या प्रश्नासाठी चक्काजाम आंदोलन महाराष्ट्रभर होणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्या पोरांना माझी कळकळीची विनंती आहे, त्या दिवशी कोणीही घरी न थांबता जिथं जिथं रास्ता रोको तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी नजीक आपल्याला होणार आहे ते स्थान आपण गाठून ताकदीनं हे आंदोलन यशस्वी करायचं आहे.
राज्यभरामध्ये भव्य चक्काजाम आंदोलनचं शेतकरी संघटनांच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्याच्या लेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावा असं मी त्यांना आवाहन करतो.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं परभणीतील नागरिक सुविधांपासून वंचित असताना शासकीय कार्यालयातील अधिकारी मात्र एसीमध्ये बसून काम करत आहेत. त्यांना एसीमध्ये बसून काम करायचा अधिकार नाही, तसा शासकीय नियम देखील आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला निवेदन देऊन 15 दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. तब्बल 1.5 महिना होऊनही याची दखल न घेतल्यानं आज 21 जुलै रोजी मनसेच्या वतीनं जाब विचारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय इथं शांततेत आंदोलन करण्यात आलं. तर संबंधित विभागाचे विभाग प्रमुख तिथं नसल्यानं पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनं सदरील आंदोलन पुढे ढकलण्यात आलंय. या कार्यालयातील एसी येत्या 2 दिवसात काढण्यात यावेत, अन्यथा 24 जुलै रोजी आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला आहे.
एसी संदर्भात जी मोहीम सुरू आहे परभणी शहराच्या प्रत्येक कार्यालयात बेकायदेशीरपणे एसी आहेत. आज त्या अनुषंगाने आम्हाला आदरणीय मोकळे साहेब FC इथले FC आहेत, म्हणजे ह्या ऑफिसचे कार्यालयीन हेड, तर ह्या हिशोबाने ह्यांनी आज आम्हाला वेळ दिली होती शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी, की आज आम्ही एसी काढून घेतोय म्हणून. पण आज परत सगळ्या पोलीस बांधवांना वगैरे पुढं करून आणि पोलीस बांधवांची कुठंतरी मान ठेवून त्यांची रिस्पेक्ट ठेवून आम्ही आज आमचं आंदोलन जे आज इथं करणार होतो एसी न निघाल्यावर ते 2 दिवसावर स्थगित करतोय. आणि तुमचं पत्र कुठे? आणि ह्यांनी हो हो घेतो ना, आणि ह्यांनी हे पत्र मला दिलेलं आहे.
लातूर इथं छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित गुंडांकडून भर दिवसा मारहाण करण्यात आली. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा नव्हे तर शेतकरी, बहुजन आणि युवा शक्तीच्या आवाजावर झालेला योजनाबद्ध प्रहार आहे. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत मराठा सेवा मंडळ, संभाजी ब्रिगेड, छावा दल, मराठा महासंघ, शिवमुद्रा संघटना, मराठा परिवार, गोरक्षक संघटना, विद्यार्थी परिषद व कृषी परिषद यांच्या संयुक्त नेतृत्वात प्रचंड आक्रोश आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात राष्ट्रवादीचे नेते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कृषीमंत्री माणिक कोकाटे व सूरज चव्हाण यांच्या फोटोला लाथाबुक्क्या आणि जोडे मारण्यात आले आहेत.
लोकशाही मार्गाने शेतकऱ्याचे नेते विजय घाडगे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हे निवेदन देण्यासाठी आणि कृषी मंत्री जे विधान भवनात पत्ते खेळत आहे त्याचा त्या संदर्भात बोलण्यासाठी माननीय त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांना भेटायला गेलेले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी तिथे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुंडांनी त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला अशी जर मारहाण त्या ठिकाणी जर होत असेल राष्ट्रवादीच्या गुंडांकडून तर त्याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण करत आहोत.
परभणीच्या कृषी विद्यापीठाच्या स्थापनेवेळी जमीन संपादन करताना येथील शेतकऱ्यांनी नकार दिला होता. मात्र त्यावेळेस या जमिनीवर आम्ही केवळ संशोधन करणार असं सांगितलं होतं. त्याचबरोबर नोकरी देण्याचं आमिष देखील देण्यात आलं होतं. मात्र यातील कोणतंच आश्वासन विद्यापीठानं पाळलं नाही. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विद्यापीठामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रकल्पग्रस्तांची नोकर भरती जाहिरातीला एक महिन्याची मुदतवाढ द्यावी, कुलगुरू यांनी विद्यापीठाच्या जमिनी कोणत्याही खाजगी कंपन्यांना देऊ नयेत, ज्या दिल्या आहेत त्यांचे करार रद्द करावेत अशा मागण्या केल्या आहेत. यावेळी किशोर ढगे यांच्यासह रामप्रसाद गमे, गजानन तुरे, दिगंबर पवार, मुंजा लोंढे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे आदींची उपस्थिती होती.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
Parbhani जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज राज्यपाल महाराष्ट्र यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनात काँग्रेसनं राज्य सरकारच्या जनसुरक्षा विधेयकाला मंजुरी देण्यात येऊ नये, तसंच कृषी मंत्री यांची तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. हे विधेयक घाई गडबडीत आणि लोकशाही मूल्यांच्या विरोधात आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलं असून हे विधेयक नागरिकांच्या मूलभूत अधिकारांना पाय तुडवणारं आहे. त्यामुळं राज्यपालांनी या विधेयकाला मंजुरी नाकारावी अशी भूमिका काँग्रेसनं मांडली. तर कृषी मंत्री सभागृह चालू असताना ऑनलाईन रमी खेळताना आढळल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून तसंच ते वारंवार शेतकऱ्यांच्या विरोधात विधानं करत असल्यामुळं त्यांची तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर लातूर इथं छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करण्यात आली. या गुंड प्रवृत्तीच्या घटनांचा काँग्रेसच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध केला असून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
दलित वस्ती सुधारणा ही केवळ विकासाची नव्हे तर सामाजिक न्यायाची बाब ठरते. समाजाच्या सर्व घटकांचा समावेश होण्यासाठी आणि समतेचा अधिकार खऱ्या अर्थानं सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी या वस्त्यांचा विकास अनिवार्य आहे, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलंय. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर इथं दलित वस्ती सभामंडपाच्या बांधकामाचं भूमिपूजन आमदार गुट्टे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी स्थानिक विकास योजना निधी अंतर्गत गावातील आंबेडकर नगर इथं हा सभामंडप बांधण्यात येत असून त्यासाठी तब्बल 14,96,000 रुपयाचा निधी प्रस्तावित आहे. याप्रसंगी प्रताप कदम, कृष्णा सोळंके, राजाभाऊ गवळे, बालाजी मुंडे, सत्यपाल साळवे, कुलदीप जाधव, बाळासाहेब जाधव, भारत जाधव, निवृत्ती कदम यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 22 जुलै रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं 5 संघटनात्मक मंडळांमध्ये एकाच दिवशी 7 ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. कौस्तुभ मंगल कार्यालय, मारुती मंदिर आसोला, देशपांडे हॉस्पिटल क्रांती चौक, ज्ञानेश्वर माऊली मंदिर विद्यानगर, खंडोबा मंदिर खंडोबा बाजार, उड्डाणपुलाखाली भीमनगर परभणी व सरकारी दवाखान्याच्या बाजूला झरी या ठिकाणी हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिरांमध्ये सर्व भाजपच्या आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सुजाण नागरिक, युवक व महिलांनी आपल्या जवळच्या ठिकाणी जाऊन सहभाग नोंदवावा असं आवाहन भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
अल्पवयीन मुलीचा पाठलाग करत तिच्यासोबत सलगी करून अत्याचार करण्यात आल्याची घटना गंगाखेड तालुक्यातल्या एका गावात घडली आहे. आरोपीच्या त्रासाला कंटाळलेल्या पीडितेनं 17 जुलै रोजी पिंपळदरी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली. पीडिता ही इयत्ता 8वीमध्ये असताना तेव्हापासून ते पीडिता 10वीमध्ये गेल्यापर्यंत आरोपीनं तिच्याशी सलगी करत शाळेत येता जाता तिचा पाठलाग केला व आरोपीनं बळजबरीनं संबंध ठेवत अत्याचार करून तिला मानसिक त्रास दिला. संबंध न ठेवल्यास पीडितेच्या नातेवाईकांना जीवे मारण्याची धमकी दिली. या आरोपीकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून अखेर पीडितेनं पिंपळदरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून त्यावरून अक्षय सलगर याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्ह्यातल्या शिंगणापूर या गावी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून हे आरोग्य शिबिर संपन्न झाले. उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तर या शिबिरामध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, कर्करोग, हृदयरोग, शुगर, जंतू, दमा, पोटाचे आजार, टायफॉइड, कावीळ, मेंदूविकार संबंधित फिट्स येणे, मलेरिया, डेंग्यू अशा विविध आजारांची तपासणी करण्यात आली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक नागेश लखमावार, विलास बाबर, मुकुंद खिल्लारे, एकनाथ साळवे, रंगनाथ सोळंके, अमोल गाडगे, दिलीप काळदाते, परमेश्वर गाडगे, अशोक पिसाळ गिराम, अशोक शिंदे, सचिन गिराम, अंबादास शेळके, शिवाजी गमे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या वांगी रोडवरील साईबाबा नगर इथं रस्ते आणि नाले नसल्यामुळे नाल्यांमधील पाणी रोडवर साचत आहे. त्यामुळे या परिसरात मोठी दुर्गंधी पसरते आहे. यामुळे आज येथील महिलांनी स्वखर्चातून नालीच्या बांधकामाला सुरुवात केली आहे. याप्रसंगी शिवमाला लांडगे, चंदाबाई बोबडे, भारत गंगथरे, सय्यद कलीम, संगीता बोबडे, रवी भालेराव, पूजा जाधव, सरस्वती खटिंग, शेख मदार आदींची उपस्थिती होती. परभणी ते मानवत या राष्ट्रीय महामार्गावरील पेडगाव फाटा ते पेडगाव रेल्वे स्थानकापर्यंतच्या रस्त्याची अवस्था अक्षरशः भयावह झाली असून जिल्हा परिषद प्रशासनानं या रस्त्याच्या मजबूतीसह डांबरीकरणाचं काम तातडीनं सुरू करावं अशी मागणी पेडगाव ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आज निवेदनाद्वारे केली आहे. या स्थितीची दखल घ्यावी व तातडीने रस्त्याच्या मजबूतीचं काम सुरू करावं अशी मागणी सरपंच सविता हरकळ, उपसरपंच राजश्री देशमुख, ग्रामविकास अधिकारी नितीन पवार यांनी केली आहे. येलदरी येथील बोगस डॉक्टर रवींद्र धर्माधिकारी हे गर्भपात केंद्र चालवित असून त्यांचा बोगस दवाखाना बंद करावा व त्यांना पाठीशी घालणाऱ्या तालुका आरोग्य अधिकारी दिनेश बोराळकर यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हलगी वाजवून हे अनोखं आंदोलन केले. यावेळी आशिष वाकोडे, प्रीतम वाकळे, निलेश डुमने, अमोल भिसे, लक्ष्मी भिसे, भारत भिसे, माधव भिसे, दीपक भिसे, महादेव कनकुटे आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातल्या येलदरी गावामध्ये बोगस डॉक्टर धर्माधिकारी हे अनेक वर्षापासून दवाखाना चालवतो आणि त्या ठिकाणी गर्भपात करण्याचं काम, अवैध गर्भपात करण्याचं काम त्या ठिकाणी होतं. अनेक पेशंटला चुकीचे इंजेक्शन देऊन त्यांच्या जीवनाशी, आरोग्याशी खेळण्याचं काम हा डॉक्टर करतो. आज आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन आदरणीय जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आलो होतो. साहेब नव्हते म्हणून निवासी जिल्हाधिकारी यांना आम्ही आज भेटलो. त्यांना या गोष्टीचा सिरियसनेस मला देत बघताना वाटला नाही, कारण की एवढी सिरियस गोष्ट असताना या परभणी जिल्ह्याच्या एका गावामध्ये महिलांचा आणि मुलींचा गर्भपात केला जातो अवैधरित्या आणि त्या ठिकाणी मॅडम आम्हाला म्हणतात की आमच्याकडे टाईम नाही, लवकर आम्हाला निवेदन द्या आणि तुम्ही जा. अशा अधिकाऱ्याचा सर्वप्रथम मी इथं या ठिकाणी धिक्कार करतो.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आशा स्वयंसेविका या खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागातही आरोग्यदूत म्हणून काम करत आहेत. त्यांच्यामुळे गोरगरीब रुग्णांना, गरोदर मातांना आरोग्यसेवा मिळते. त्याचमुळं त्यांच्या हक्कासाठी आपण सतत लढत राहणार असं आमदार राहुल पाटील यांनी प्रतिपादन केले. विधानसभेमध्ये आशा स्वयंसेविका यांच्या मानधन व इतर समस्यांबाबत प्रश्न उपस्थित केल्याबद्दल जिल्ह्यातील आशा स्वयंसेविका आयटक संघटनेच्या वतीनं आमदार राहुल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुगाजी बुरुड, राजू देसले, राधाबाई पांचाळ, समता कदम, संजीवनी स्वामी, एम जोगदंड, शिवम पांचाळ, बालिका केदार, आम्रपाली यमगर, अर्चना चोखट, यमुना जाधव, मायावती खंदारे आदींची उपस्थिती होती. सेलू तालुक्यातल्या गोहेगाव ते आहेर बोरगाव रस्त्याची दुरावस्था झाली असून याच रस्त्यावरून शाळेत जाताना विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. चक्क गुडघाभर चिखलातून या चिमुकल्यांना मार्गक्रमण करावं लागतंय. जिल्हा परिषदेकडून या रस्त्याची समस्या त्वरित सोडवण्यात यावी अशी मागणी या गावा परिसरातील पालक आणि नागरिकांकडून करण्यात आली आहे. दरम्यान पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी हा रस्ता करून देऊ असं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापही या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षात सगळीकडे विविध उपक्रम साजरे केले जात असतानाच अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी सोशल मीडियावर सुनील उभे या व्यक्तीनं घृणास्पद, अश्लील व अपमानास्पद शब्दप्रयोग करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे संपूर्ण समाजातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर आनंद बनसोडे, भारत आव्हाड, लक्ष्मण बोबडे, विष्णू बोरचाटे, ज्ञानेश्वर आव्हाड, वैभव वरकड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बाबतीमध्ये फेसबुकवरती अतिशय घाणेरडी कमेंट केल्यामुळं अतिशय खालच्या पातळीत महापुरुषाच्या बाबतीमध्ये कमेंट करण्यावरती या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेऊन त्यांच्यावरती कडक शासन व्हावं अशी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदनामार्फत करण्यात आली आहे. मला 100% खात्री आहे की या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब निश्चित या फेसबुक कमेंट करणाऱ्यावरती कडक शासन करतील.
पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये आज जिंतूर तालुक्यातल्या अंगलगाव तांडा गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे परभणी जिल्ह्यात यामुळे पाठबळ वाढले आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकाच्या निवडणुका होणार असून यामुळे जिल्ह्यात भाजपमध्ये अनेक कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, सुरेश भुमरे, संगीता जाधव, कनिराम पवार, मिठू राठोड, पंढरीनाथ जाधव, सूर्यभान राठोड, सीताराम जाधव, गजानन चव्हाण, संतोष राठोड आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या डॉक्टर जाकीर हुसेन कॉलेज फुटबॉल मैदानावर सुरू असलेले सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी परभणी सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेमध्ये 24 संघांनी सहभाग नोंदवला आहे. स्पर्धेचं उद्घाटन संजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजकुमार जाधव, मोहम्मद इक्बाल, सुरेश नाटकर, प्रकाश पंडित, सय्यद शकील, अखिल काजी, लईक अन्सारी, शेख असलम, शेख मुजाहिद, सय्यद माजिद, शेख आदिल, इरफान सौदागर, काजल, मासिरा सिद्दीकी आदींची उपस्थिती होती. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परभणीच्या वतीनं दुचाकी MCY वाहनांसाठी MH 22 BH नवीन नोंदणी मालिका 21 जुलै 2000 पासून सुरू करण्यात येत असल्याचं उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं कळवण्यात आलंय. नवीन दुचाकी खरेदी करणाऱ्या इच्छुक वाहनधारकांनी विहित पसंती क्रमांकासाठी विहित नमुन्यात शुल्काचा डिमांड ड्राफ्ट तयार करून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी परभणी यांच्या नावानं 21 जुलै ते 23 जुलै या कालावधीत दुपारी 2:30 वाजेपर्यंत सहाय्यक रोखपाल खिडकी क्रमांक 11वर सादर करावा असं आवाहन करण्यात आलंय. हा नवीन वाहन नोंदणी ही वितरकाच्या स्तरावर होत असल्यामुळं मालिका सुरू होण्याच्या दिनांकात किंवा लिलाव प्रक्रियेमध्ये आवश्यकतेनुसार बदल करण्याचे अधिकार कार्यालयानं राखून ठेवले आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.